नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये 1 रुपयाच्या क्रॉस कॉईनबद्दल माहिती पाहिली होती आणि त्या व्हिडिओच्या एंडिंगला आपण सांगितलं होतं की आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशा 1 रुपयाच्या नाण्याची माहिती पाहणार आहोत की ज्याचं व्हॅल्युएशन दिवसेंदिवस वाढतच आहे. फाईन कंडिशनमध्ये किंवा व्हेरी फाईन कंडिशनमध्ये ते 1 रुपयाचं नाणं 10 ते 12,000 रुपयापर्यंत जाऊ शकतं आणि एक्स्ट्रा फाईनमध्ये ते नाणं 20,000पर्यंत जाऊ शकतं. आणि जर ते नाणं तुमच्याकडे UNC कंडिशनमध्ये असेल, म्हणजे तुम्ही हाताळलेलं नसेल, कुठल्याही प्रकारचा त्याला स्क्रॅच नसेल, तर ते नाणं 30,000च्या वर 32,000 35,000पर्यंत देखील जाऊ शकतं. होय मित्रांनो, तुम्हाला खरं वाटणार नाही, परंतु हे नाणं कोणतं आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी तुम्हाला विनंती करतो की कृपया हा व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण हे नाणं जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला ते 30 ते 35,000 मिळवून देऊ शकतं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. तत्पूर्वी आपण या चॅनलला जर नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पाहूया आपण हे कोणतं नाणं आहे ते. पहा, या नाण्याकडे आपण सर्वांनी जर बारकाईनं पाहिलं तर हे 1 रुपयाचं नाणं आहे. आपण बाहेरच काढूया त्याला. हे पहा मित्रांनो, 1 रुपयाचं हे कॉपर आणि निकेल या दोन धातूमध्ये, मिश्र धातूमध्ये बनलेलं हे नाणं 1 रुपयाचं. वरती देवनागरी लिपीमध्ये रुपया असं लिहिलेलं आहे. डाव्या आणि उजव्या बाजूला गव्हाच्या ओंब्या आहेत आणि मध्ये डिनॉमिनेशन 1 रुपी म्हणजे 1 रुपयाचं हे नाणं आणि त्याच्या खाली 1च्या खाली रुपी असं लिहिलेलं आहे आणि रुपीच्या खाली 1991 असं त्या ठिकाणी साल लिहिलेलं आहे. आणि याची पाठीमागची जर बाजू आपण पाहिली तर डाव्या बाजूला देवनागरीमध्ये भारत मध्ये अशोक स्तंभ, अशोक चक्र आणि त्याच्या खाली सत्यमेव जयते असं लिहिलेलं आहे आणि उजव्या बाजूला इंग्रजीमध्ये इंडिया हे अक्षर लिहिलेलं आहे. अशा पद्धतीनं ह्या दोन्ही नाण्या बाजू आपण पाहिलेल्या आहेत नाण्याच्या. तर बारकाईनं जर पाहिलं तर हे 1 रुपयाचं नाणं या ठिकाणी पहा, 1991च्या खाली जे मिंट मार्क दिसतंय, म्हणजे हे नाणं कोणत्या ठिकाणी बनलेलं आहे ते मिंट मार्क आहे मुंबईचं. मित्रांनो, इथून पुढे हा नक्की व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका.
कारण 1991चं हे नाणं आहे आणि आपल्याला जे नाणं 10,000पासून 35,000पर्यंत पैसे मिळवून देणार आहे तेही नाणं 1991चंच आहे. परंतु इथे फरक समजावून घ्या. 1991च्या खाली इथं मिंट मार्क जे आहे ते मुंबई मिंट मार्क आहे, म्हणजे बर्फीसारख्या आकाराचा जो खाली मार्क आहे, चिन्ह आहे, म्हणजे हे जे नाणं आहे हे नाणं मुंबई मिंटचं आहे आणि आपल्याला जे नाणं पाहिजे एवढे पैसे मिळवून देणार ते नाणं जे आहे ते नोएडा मिंटचं आहे. म्हणजे खाली जो आपल्याला बर्फीसारखा आकार दिसतोय, डायमंडसारखा आकार दिसतोय, त्या ठिकाणी डॉट पाहिजे, गोल भरीव टिंब पाहिजे. त्या ठिकाणी जर गोल भरीव टिंब असेल, डॉट असेल गोल, तर मात्र ह्या 1 रुपयाची किंमत खूपच खूप जास्त होणार आहे. अगदी 30 ते 35 हजार रुपयापर्यंत आपल्याला हे नाणं एवढे पैसे मिळवून देऊ शकतं. फक्त काळजीपूर्वक ऐका, पुन्हा एकदा ऐका. 1991 या सालाच्या खाली गोल डॉट पाहिजे, गोल भरीव चिन्ह पाहिजे त्या ठिकाणी, ते नोएडा मिंटचं नाणं असतं. तर अशा पद्धतीनं हे 1 रुपयाचं नाणं आपण पाहिलं. नोएडा मिंटचं 1 रुपयाचं नाणं तुम्हाला खूप पैसे मिळवून देऊ शकतं. कदाचित हे नाणं तुमच्या घरामध्ये, तुमच्या मित्राकडे, तुमच्या नातेवाईकाकडे नक्की असू शकतं. मित्रांनो, काळजीपूर्वक हे नाणं तुमच्याकडे आल्यानंतर त्याचं साल आणि त्या सालाखालील मिंट मार्क कोणता आहे ते पाहायला नक्की विसरू नका. आणि जर त्याच्या खाली डॉट असेल, गोल टिंब असेल भरीव, नोएडा मिंटचं ते नाणं असेल, तर त्या नाण्याची किंमत तुम्हाला नक्कीच 30 ते 35 हजार मिळू शकते. जर ते साध्या कंडिशनमध्ये असेल, फाईन कंडिशनमध्ये असेल, तरी तुम्हाला 10,000च्या आसपास तरी नक्कीच पैसे मिळतील. तर या व्हिडिओविषयी तुम्हाला जर काही मनामध्ये शंका असतील, तुमच्या मनामध्ये काही विविध प्रश्न असतील, किंवा जर तुमच्याकडे हे नाणं असेल आणि तुम्हाला जर ते विकायचं असेल तर त्याबद्दल नक्की मला या व्हिडिओच्या शेवटी कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपण स्किप न करता शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.